नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण इंद्रायणी कॉलेज समोर असणाऱ्या एका कॉलनीमध्ये आहोत. या ठिकाणी संजीवनी योग क्लास वर्ग आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की अनेक वारकऱ्यांना सध्या अ, विठुरायाचा वेड लागलेला आहे आणि लवकरच पालखी तिथपर्यंत पोहोचणार सुद्धा आहे. परंतु या ठिकाणी योग योग योगा जरी क्लास असेल तर त्या ठिकाणी सुद्धा वर्षभरात अनेक उपक्रम देखील साजरे होतात. आपण आज त्या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की नक्की त्यांचा क्लास कसा आहे आणि क्लासमध्ये वर्षभर नक्की काय काय उपक्रम होतात. अ, मॅडम नमस्कार. अ, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
नमस्कार. हां, मी अ, सौ सारिका गणेश कांबळे, योग शिक्षिका.
बरं.
इथे आनंदनगरमध्ये संजीवनी योग साधना वर्ग या नावाने माझा योग वर्ग आहे.
बरं.
थोडक्यात इथे एक फिटनेस क्लास म्हणजे पारंपरिक योग आणि अ, जो ॲडव्हान्स योग आहे, अ, जो ग्रिलवरती योगा आहे तोही घेतला जातो. प्लस एक मेडिकल योग आहे की जिथे पेशंटला वेगवेगळ्या प्रकारे स्ट्रेचिंगद्वारे थेरपी दिली जाते. रेप रोप आणि बोल बेल्ट वापरून ते जे काही योगाचे प्रॉप्स आहेत ते वापरून त्यांच्यावरती ट्रीटमेंट ही केली जाते.
बरं. बरं, आज या ठिकाणी मला अनेक पारंपरिक पोशाखामध्ये लोक दिसतात, नक्की काय आहे?
हो, हो. या जे काही आपले सण आहेत, म्हणजे जसं आता आषाढ महिना आला तर आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने आम्ही वारकरी म्हणजे एक प्रकारे वारीचा एक कार्यक्रम केला जातो, सोहळा केला जातो की जेणेकरून आम्ही वारीमध्ये जाऊ शकत नाही किंवा यावेळी आम्ही पंढरपूरला जाऊ शकत नाही, तर या निमित्ताने आमच्याकडून ती एक अ, पंढरीनाथाला एक अ, सेवा म्हणून सेवाभाव आमचा तो आम्ही सादर करतो. तर अशा प्रकारे आम्ही जे ज्या महिन्यानुसार सण येतात, सांस्कृतिक आपले सण जे आहेत ते आम्ही अशा प्रकारे सगळ्या महिला मिळून ते सण साजरे करतो. तर त्यामुळे महिलांनाही एक आनंद होतो आणि शिवाय आपली संस्कृती जपली जाते, त्याचाही आम्हाला आनंद खूप होतो.
बरं, हा जो आपला क्लास आहे किती वर्षापासून आहे आणि किती विद्यार्थी आहेत?
अ, साधारण या क्लासमध्ये आता क्लासला जवळजवळ दहा वर्ष पूर्ण होत आले आणि साधारण इथे पाच ते सहा योग वर्ग आहे.
बरं.
तर अशा ह्याने एक दहा दहा लेडीज किंवा पंधरा लेडीज एका बॅचला अशा लेडीज आहेत.
पूर्ण वेळ असते.
हो हो, पूर्ण वेळ आहे. सोमवार ते शनिवार क्लास असतो, रविवारी सुट्टी असते.
ओके, धन्यवाद.
डोळेच बघितले.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या तीरी डाव मांडला. वाळवंटी चंद्रभागेच्या तीरी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल.
अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
अ, मी संगीता वानखेडे, मायमर हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स म्हणून गेली पाच वर्ष कार्यरत आहे.
बरं, आणि राहायला कुठं आहेत आपण?
अ, राहायला मी वराळफाटा आंबी रोडला आहे.
बरं, तर या ठिकाणी एक योगा क्लास आहे, परंतु या ठिकाणी असं मला वाटतं की आपण कुठेतरी एखाद्या वारीत आलोय किंवा कुठेतरी दिंडीत आलोय. नक्की काय कार्यक्रम होता या ठिकाणी?
अ, आ- आषाढी एकादशी निमित्त मॅडमनी जो हा कार्यक्रम जो अ, योजला आहे तो खूपच सुंदर आहे. आम्हाला आषाढी एकादशी निमित्त हा कार्यक्रम अ, ब- बाहेरच्या ठिकाणी आम्हाला तो अ, सहभागी घेता आला नाही, पण मॅडमच्या निमित्तानं आम्हाला त्याचा आनंद घेता आला, त्याचा खूप आम्हाला आनंद वाटतोय.
तुम्हाला कुठेतरी वाटतंय का आपण वारीला चाललोय?
हो हो, इतकं छान वाटतं की ना, असं वाटतं की विठ्ठल रुक्मिणी साक्षात इथं आले आहेत आणि आम्ही त्याचा अनुभव घेतोय आणि आ- आना- आनंदाचे अश्रू येत आहेत आम्हाला, विठ्ठल रुक्मिणी साक्षात उभे राहिले असं वाटतंय. खरं तर धन्यवाद मी मॅडमचाच द्यायला इच्छिते की त्यांच्या या प्रयत्नातूनच आम्हाला हे मिळालं.
बरं, आता मला हे अनेक योगा क्लास तळेगावमध्ये आहेत, परंतु आपण या योगा क्लासमध्ये किती वर्षापासून आहात, किती महिन्यापासून आहात आणि काय वेगळा अनुभव वाटतोय आपल्याला?
हां. अ, मी योगा क्लासमध्ये आज गेली दीड वर्षापासून आहे.
बरं.
अ, माझा चांगला अनुभव म्हणजे हा माझ्या माझ्या सारिका मॅडम योगा गुरु, मी यांना अष्टपैलूच म्हणेन, अ, अष्ट गुण सर्व गुण संपन्नच म्हणेन आणि त्यांचे मी शतशः ऋणी आहे. कारण मला एक एक वर्षापूर्वी अ, चेहऱ्याचा आणि डोळ्याची अ, समस्या होती आणि मी प्रत्येक ठिकाणी योगाच्या ठिकाणी चौकशी केली, पण मला काही समाधान भेटत नव्हतं की एक माझी मैत्रीण आहे, तिने मला सल्ला दिला की ह्या मॅडम खूप छान योगा घेतात. तर जेव्हा मी योगा जॉईन केलं तेव्हा त्यांची जी बोलण्याची भाषा इतकी सुंदर होती ना, मी पहिल्या भाषेतच मला असं वाटतं की मला जे काय मिळालं ते खूप मिळालंच असं वाटलं. आणि त्यांनी माझी जे निस्वार्थपणे चेहऱ्याची मसाज केली, त्या आज मसाजमुळेच मी आज माझा चेहरा आणि डोळा व्यवस्थित झालेला आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने प्रत्येक ज्यांना ज्यांना कोणाला शरीराची समस्या असेल त्यांनी हा योगा क्लास सारिका मॅडमकडे जॉईन करावा. कारण त्या अनेक आणि ह्या मॅडमच्या योगा क्लासामध्ये हाच फरक आहे की त्या ज्या प्रेमाने करतात, ज्या ज्या मनाने करतात आणि त्यांच्या ज्या निस्वार्थ भावाने करतात त्याला हा माझा सलाम आहे. आणि त्यांच्या या प्रयत्नामुळेच मी आज बरी झालेली आहे.
धन्यवाद.